हाय गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. आज आहे गणपतीचा सहावा दिवस आणि आमच्या घरात आहे दहा दिवसाचे गणपती. तर आज बघू आम्ही खूप मजा करणार आहोत, डान्स वगैरे करणार आहोत आणि पत्ता तर खेळूनच आता आलं आहे. तुम्हाला दाखवते आता आम्ही काय करतो. बाय. आता आम्ही खालती आले गणपती बाप्पाजवळ. त्यामुळे तुम्हाला आमचं डेकोरेशन दाखव. आम्ही केलेलं डेकोरेशन ह्यो आम्ही एके दिवसात सगळं केलं. आणि हा आमचा बाप्पा बघा, ह्यो आमचं डेकोरेशन पूर्ण बघा. कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. मी जाते ताईसांची जाते आता मी. त्यामुळे तुम्हाला काय रे करतं, काय करतं, काय करतं तू? याच्या हातान काय आहे या? काय करतं सांग पटकन. दात घसतं का? आ
हॅलो गाईज, तुम्ही सगळे कसे आहेत?
पांगलेला इग्नोर करा गाईज. बोल ना पटकन. पोरा आता दात घसतो. थांबा आता मी ताईसांचे जाते ना, तुम्हाला सगळी दाखवते. बाय. छा बघा गाईज, बघा या दोन पोरी रेसिपी काय
सँडविच.
काय बनवत आणता तुम्ही?
माहित नाही ना काय बनवतो. काहीतरी बनवत लावले बघ.
काय ग तू ई मॅनेजर आहे बोल का काय बनवतास?
नाही नाही माहित नाही.
माहिती नाही, बघू बनवू तेव्हा सँडविच.
तर सँडविच बनवता.
ताईचा फोन नाही.
युव सगळे कडे नुसता कालोख ना कालोखच आहे गाईज. हा ताई ग आई
ताई यांची ते तनवांची
कोणचे चालेल जे गाईज. आताच मी झोपून उठलेलो आहोत. हाय आणि इथं झोपून उठलो आणि चहा पिताव चहा पिताव ना मग तुम्हाला भेटताव. Bye bye. गाईज डीजे लावले, आवाज येतो ना तुम्हाला? बाबा ऐकर गाई ती नुसती मधीन येतं बघा. गाईज आता मी ताई आलोय बघ.
आता बरं तरी
हे बघ बाबा झोपला गाईज, झोप बाबा जीव आली ती बघ लगेच.
आमचा जीव झोपला. हो.
चला
व उठला व उठला.
नाही नाही झोपले माझ्या पोऱ्या.
तिथं ती मावशी होतोय बाबू सांग, बाबू सांग ती मावशी आहे, मावशी माझी.
झोपा हो.
पिसाळली आई,
मग दिवाण्यांद
तुझ्या आईची
दिवाणांद म्हणली आई.
म्हणून दाखवू नका.
हाय.
जॉब डोला मी टाक, डोला मी टाक, ए थांब गं.
या बा नाटका माणूस.
डोला मी टाक बाबू, डोले मिटकून ना आई.
तुझा नवरा पण अं, कुशाल मावशी ती होत.
हा ना, काय बोलता
सासूबाई.
तुला कशी आहे बोलते?
सरस कशी आपली सुनबाई?
तुझा नवरा पण काय या.
ताई? तू आई माहिती इन्स्टा फोटो टाकले ना दोघांचं.
माहित आहे मग ती मध्ये असाच थोडा मजाक म्हणून पोरा.
अंगोल होत.
मम्मी, मी साबण साबण.
सुनबाई गाई यांची आमची सुनबाई.
आपली नाही, यांची.
बाच्या आपली पण सुनबाई झाली.
आईला इथे आईची साबण आहे.
बाबा, तू कसा बोलतो ब्लॉग मध्ये?
आवाज म्यूट करा कोंबडे.
भाऊ, भाऊ, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
साबण केलो का म्हणतो?
ए, चल, इकडं चल. आमची साबणा ना ठेला वाचा.
गाईज, मजाक होता या.
आई ठेव कुठं तरी या.
दे.
साबणा बघ केसरी.
बोल माची पंतू माची, बोल पंतू माची. सॉरी मावशी घे ना.
आमची आता रात्री पण मजा येईल. तुम्ही बघा, आमची ताई आली आज.
घे घे.
ती जाणार होती, गेली नाही म्हणून आम्हाला जाम मजा आले.
आमची ताई ना एवढी भारी ना, आम्हाला करमतच नाही ताई नसली ना. जिजू ना, जिजू ना चिंटूला चिडवते
काय बोल
ओव्हर ऍक्टिंग की दुकान.
आमची ना.
गाईज, ओव्हर के दुकान हाय.
चाललो ताई साडी घेऊन आता.
काय करते तू?
यो मेरा पेट है, यो मेरा पेट
मी नेताव नाही.
ट्रेन ट्रेन बनवते तो.
है, पबजी का पेट.
ट्रेन बनवते बट
यो
ताई ब्लाऊज,
ट्रेन बाबूची.
देखा, विराट कोहलीचा विराट कोहलीचा अर्धा चेहरा कट गेलेला आहे.
ब्लाऊज.
ना बार्बी डॉल बघा, डॉल डॉल
मी चाललो.
तुम्हाला तर मी नंतर भेटतो, बाय बाय. सामान देताना बाबा याला लाजलेली आहे खूपच अशी.
You hear that?
डायरेक्ट करा.
योगांचा DJ कुठे?
That's the sound of silence. Few people know this about me, but the second biggest love of my life after photography is driving.
थांब, यदूला दाखवतो गाईज. आमच्या दुकानात जातो. ही बघा Yadu, अशी लाजलेली माणूस.
A good drive is a great road, great company,
यदूच्या हातचे खाऊन बघा, हे टोन बघा सगळे.
great car.
आमचं पांगडू बघा, इथं पाकड आहे guys.
Driving over a hundred thousand kilometers around India is not
म्हणा
ए बाबू काय या?
nearly enough. The great road is always near you.
बाबू काय आहे?
You just need to be there at the right time.
hi
फालतू गेले चाललंय अनुची.
No Google Maps, no navigation, no nothing.
आमचं मखार आम्हीच पूर्ण हाताशा
Just
ना मिनी पण मी कांदा
बनवलेला आहे यो. आम्हीच फक्त.
your mind to ignite moments.
गोले गोले करून देईन.
हिला इग्नोर करा गाईस प्लीज. या बघा आमचा गणपती Bappa.
You see, modern cars love to isolate you from the world, but driving this is about feeling everything.
काय ती यदूनी बनवलेला काय गाईस सांगू का तुम्हाला? याची या मिरच्या चाललेल्या ते त्याला नाही, त्याच्यानच चालल्या म्हणून ते पक्क या लागतात तिखट.
The beauty of hills, the sound of the sea, and the grip of a great road.
ही मनीषा पटेल.
CEAT's calm tires reduce speeding noise and let you enjoy your ride in silence.
<laughs> तो गा तो कुठे आहे? तेव्हा कुठे गेली गाईस? कुठेतरी गेली ती, आता बघू. आणू पडली असती तीनदा गाईज. आणू इथून ये पायरीहून अशी सरकत सरकत आली गाईज.
डोंगुरा लाटा येते गौराई नको
<laughs>
हे दर्या सागर तुझ्या डोंगरा डोंगर विचार.
गाई यांची मस्ती चालूच राहील. आता मी जाते जरा वरती, आता नंतर तुम्हाला भेटते. आंघोळ बिंगोल होते ना. मी चालले आरतीला, सगळे आरतीला आलेत खालती. थांबा तुम्हाला दाखवते आरतीचे आमचा व्हिडिओ. साधू येती चंद्रभागेमध्ये पाने आलिया गेला हाती सारी निरोप हात. जेवायलाच बसणार आहोत सगळी. बघा कशी आणि सगळी आता बाहेर म्हणून पाहुणे आले म्हणून आम्ही तर बसलो.
थांब ना, ही साईड लाव ना.
ही पण ब्लॉग करते.
तर गाईज, आता आरती वगैरे झाली आणि आता आम्ही इथे आलो बाहेर पाहुणे आले म्हणून आम्हाला डायरेक्ट आतमध्ये पाहिजे ना गाईज.
इकडे पण ब्लॉग चालू आहे.
हा गाईज, तिकडे पण ब्लॉग चालू आहे.
दोन दोन ना तीन तीन ब्लॉग करतात.
गाईज आता तुम्हाला दाखवते तुम्ही यांचं काय चाललंय. हे बघा, ही बघा गाईज आली.
गाईज,
गाईज आम्ही काहीतरी करतात.
ताई काय बोलतस आपल्या ब्लॉग मध्ये? आजचा ब्लॉग
गाईज तुम्हाला काय दाखवू. गाईज ही बघा येरी माणसं आई बघा. गाईज ही बघ मारतो म्हणा गाईज. यो यो बघ काय झालं. थांबा गाईज काहीतरी सांगतो तो. काय झाला पण ना बाबू काय काय घंटी पाहिजे?
आम्ही आती गेली.
घंटी यांची दोघांची भांडणं चालल्या गाईज. त्यांचं चालूच राहिलं. आता आम्ही जेवल्यावर तुम्हाला भेटतो. आम्ही नाचू पिचू. बस दिदी सगळ्यात मोठी नाही ना अजून मोठी आली नाही गाईज.
या तू साईडला
येईल तेव्हा दाखवेन मी. ती येणार आहे वस्तीला रा जागरणाच्या दिवशी. गाईज बाय. आता आम्ही जेवल्यावर तुम्हाला भेटतो. आमचं जेवण झालेलं आहे. नाही तर आई जेवायला बसले. ही बघा आई जेवायला बसले. ही मॅडम टी व्हीन घुसले. हे बघा ही मोबाईल मध्ये बघते. बाबू काय चाललंय तुझं, मारशील. गाईज ही बघा सगळी मोबाईल मध्येच घुसले. आणि बघा
ए ए जीवो मारी नका अशा आपटंका गण आरतीला त्याच वापरतात ना.
ही बघा मोबाईल मध्ये घुसले. आता आम्ही पत्ताच खेळणार आहोत. पत्ता कोणा दिले?
हिने आणले.
पत्ता तुम्ही काल ताई पत्ता खेळत होतीस ना काल? ते आपण खेळत होतो.
ओ यादी किवनी किवनी कुठेतरी घेतलेला बघ.
हे तो हिरवा ओलाय.
नाही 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 तो वेगळा होता ताईला.
बबी बघा
ए याच्यापासून पुढं
चैन तर बघा गाईज, बाबा पचास तोला दिसता लपवत काय पाठवतो गे. गाईज, आता मी पत्ता खेळायला बसलो तुम्हाला तुम्हाला. हे बघा एक आले गाईज, गाईज एक आले मला.
हो ना. गाई बादशाह. गाई एका दुरी बाबा बादशाह जोर.
गाय एका दुरी तिरी तिरी सवाई देरी तिरी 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 तिरी.
गाई बादशाह. या.
गाईज मला माझा डाव गाईज हे बघा
अरे तुझा दाव कसा येतो?
गाईज, तंगडी आहे बघा.
ये मला ये आतली पेटे अंडे.
ए मला भेटेल पैसे.
निस्ती कॅटी होत, सहावी सातवी कॅटी असली ही बघा, निस्ती कॅटी होत.
ताईला कोणी उचलले बघा. अय, ताईला
घ्या घ्या बघा बघा आमची आमची एडोला बघा, एडोला बघा बघा वाचलेल. बाबा थांब, ताई पत्ती उचलते. ताई दाखव आपल्या पत्ती. अरे रे रे रे, आई थांब आई थांब थांब.
अरे रे रा
अरे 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 पकड पकड पकड. गाय जाव आहे, थांबा तुम्हाला
बघ माझा एक्का पाहिजे.
ए अजून एक पत्ता पाहिजे ना?
दाखवतो.
नाही तर इथं काय
हे कसलं एक पत्ता अजून लाडाचच बोलते का तू?
नाही तर झालं झालं.
थांबा थांबा गाईज, थांबा गाईज, डाव बघा आपला.
आई ती वर.
ये बघ ये बघ ये बघ.
गाई जाय लागे.
का मजा नाही तुला खेळा.
ए बाबा ए पैसे उचला पत्त्या.
मोबाईल हो पाला.
ए शंभरची ए शंभरची. अरे तिथे ये.
हाय गाईज, आता मी हा ब्लॉग इथेच एंड करते.
मी आलो बूम.
लाईक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बोल लाईक करा.
मी चालो बूम.
नाही, लाईक करा बोल, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाही त्याला तिथला तपतला
अजून काय बोलते बोल पटकन.
नाही त्याला.
Bye guys, bye.
बुमतालो मी बुमतालो.
हां मी बूम चाललो, बाय बाय.
नाही नाही येत
येतं तू येतं.
येत.
<laughs> Bye guys.